अं, स्थानिक आमदार सुद्धा आपले उभे आहेत काँग्रेसकडून बळवंत वानखडे, त्यांच्या विकास कामाबद्दल काय मत आहे?
त्यांचा विकास काहीच नाही, काहीच नाही, एकही नाही.
नवनीत राणांच्या विकास कामाबद्दल?
ते तर काहीच काम नाही केलं, आल्याच नाही तर काम करून करतील.
मारुती
शून्य काम आहे त्याच्या तिथं, शून्य. आल्याच नाही पाच वर्ष, जसे निवडून आल्या तसे आल्याच नाही. जिल्ह्याचा दिनेश बुब पाहिजे आम्हाला, दिनेश बुब, कारण हे नवनीत राणा पाच वर्ष आली नाही तिथं आणि काहीच काम नाही केलं तिनं.
दिनेश बुब.
आरसूरच्या बाबतीत आम्हाला वीस लाख रुपये या मंदिराला दिले, स्मशानभूमी दिली, रोड दिला, हापसी दिली, मारुतीचं मंदिर बांधलं त्यांना अडचणून, म्हणून आम्हाला दिनेश बुब पाहिजे.
मारुती मंदिर मोदी सरकारनं आतापर्यंत बाराशे रुपयाचा गॅस दिला, फुकट गॅस दिला आणि बाराशे चौदाशे रुपये वसूल केले.
बळवंत भात जोडला तरी असेल, तुम्ही बळवंत शिक्का मारू शकत नाही, मी माझ्या आमदार शिक्का.
आनंदराव आंबेडकरला.
जिल्ह्यात बळवंत भाऊ आहे.
बळवंत भाऊ आले पाहिजे. त्यांचे विकास कामं आहेत का भरपूर?
तर काय सांगा, काय आहे तर काय नाही दाखवू.
आता मतदान तुम्ही करणार त्यांना, मग त्यांनी विकास कामं केले आहेत का?
काय सांगा, करतो की नाही करू?
मतदान कोणाला करणार? मतदान कोणाला करणार? मतदान
मतदान कोणाला करणार आपण?
तुम्ही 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 कोणाला करणार मतदान?
मी केलं मला पगार भेटतात त्याला करीन बाबा.
कोणी दिला पगार?
आता कोण केलं आणि काय केलं, आता सगळ्यांनीच केले.
दिनेश दिनेश भाऊ आला पाहिजे. विकास कामं करतील जिल्ह्यात.
करणार एक नंबर माणूस आहे. तसंच ते गरीब गोर गरीबाले जेवण जेवण सर्व करणारा माणूस आहे.
आमचे बळवंत भाऊ कामं आमच्या गावातले चांगले करून नाही त्याच्याबद्दल आम्हाला
काही विषयच नाही ना, भाजपाने काहीच नाही केलं, काहीच कामाचे नाही. भाजप भाजप सोडून आम्हाला कोणी आलं तर बाकी काहीच घेणं नाही.
काँग्रेस बद्दल काय म्हणतात? नवनीत राणा पाच वर्ष खासदार राहिले आहेत, त्याच्या
आली आली नाही ते आमच्या त्या पाच वर्षात काय काम केलं तिनं? भेट दिली का गरीबाले?
अमरावती लोकसभा निवडणूक चांगलीच रंगात आलेली आहे. आपण पाहत असाल की अ, सध्या अमरावती लोकसभेकरिता चार उमेदवार हे रिंगणात असल्याचे दिसून येत आहे. कारण की चार उमेदवार अ, भाजपकडून नवनीत राणा, अ, प्रहारमधून दिनेश बुब, तर दुसरीकडे अ, वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेले आनंदराव आंबेडकर आणि यासह अ, अदर उमेदवार सुद्धा अमरावती लोकसभेकरिता निवडणुकीत आहेत. परंतु हे जे चार उमेदवार आहेत, सध्या चार उमेदवारांचा प्रचार प्रसार हा जोमाने सुरू आहे. अ, एकीकडे आता आपण पाहत असाल की ग्रामीण भागामध्ये सध्या उन्हाचं तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. एकीकडे उन्हाचाही पारा चढलेला आहे आणि दुसरीकडे राजकारणाचा सुद्धा पारा चढला चढलेला दिसून येत आहे. आपल्या या ठिकाणी रामतीर्थ येथील काही अ, नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार हा कोण होणार आणि अ, सरकार केंद्रामध्ये सरकार कोणाचं असायला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांचे, युवकांचे, बेरोजगारांचे प्रश्न मार्गी लागेल. आपल्या या ठिकाणी रामतीर्थ येथील काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक. अ, काका नमस्कार. अ, अमरावती जिल्ह्याचा लोकसभे संदर्भात निवडणूक सुरू आहे आणि काय वाटते तुम्हाला लोकसभेचा खासदार हा कोण असा- व्हायला पाहिजे?
आता असं आहे, निवडणुकामध्ये काही सांगता येत नाही. आता आपल्याला तर सर्वच पक्षाचे सर्व लोक मान्य असतात, पण आता जे ज्या लोकांनी जे काही गावचे कार्य केले असतील त्या लोकांना सहकार्य मिळणार.
काय य- बऱ्याच वर्षापासून आपण पाहतो की शेतकरी युवकांचे शेतकऱ्यांचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. हे प्रश्न कोण मार्गी लावू शकतो, काय वाटतं?
हे जनताच लागू शकते. जनतेवर जे आहे की बुवा आपल्या गावाचा कोणता लीडर आला आतापर्यंत, आपल्या गावातून काय करून गेलं, काय कोण्या याले काय दिलं, हे ज्यावेळेस जर समजलं त्याच वेळेस त्याला मतदान होते.
शेतकऱ्यांच्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला? मोदी सरकार शेतकऱ्यांच्या संदर्भात
शेतकऱ्याच्या संदर्भात तर शेतकऱ्यांना कापूस विकला, त्याच्यात काय आता किती किती देऊन राहिला तर काही फायदा नाही त्याच्यात. मग तुम्ही सांगा,
काय वाटतं काँग्रेसचं जर सरकार आलं पुन्हा तर
काँग्रेसचे सरकार जरी आलं तरी त्यांना जर गावच्यासाठी सेवा जर केली तर ते तर येणारच आहे निवडून, त्याबद्दल काही वादच नाही. मोदी सरकारनं आतापर्यंत बाराशे रुपयाचा गॅस दिला, फुकट गॅस दिला आणि बाराशे चौदाशे रुपये वसूल केले. मग तुम्ही सांगा,
काय वाटतं मग अमरावती जिल्ह्याचा खासदार हा तुम्हाला कोण कोण व्हायला पाहिजे?
खासदार कोण वाटते हे तर काही सांगता नाही येत. हे तर असं आहे की सर्व अंदरवाली आहे. पक्षाले जे लोकांना मान्य पडलं तेच काही करते. आता जे असं आहे बाजू तर मांडल्या जात नसते, कारण की उभे राहणारे तर राहतातच, पण ज्याला काही सहकार्य भेटायचं त्याला भेटतं ना. गावच्यासाठी जर अमरावती दर्यापूर तालुक्यातला जर असला तर त्याला सहकार्य वाटतेच ना. आतापर्यंत जे निवडून गेले, अमरावतीवाले गेले, इकडचे गेले, तिकडचे गेले, पण आतापर्यंत काही नाही झालं रामटेकचं.
म्हणजे तुमची पसंती म्हणजे गावचा एक खा- माणूस उभा आहे आमदार बळवंत वानखडे यांच्याकडे पसंती.
मग आमचं असं ध्येय आहे बुवा ही गोष्ट
म्हणजे बळवंतराव वानखडे खासदार व्हायला पाहिजे.
<laughs> व्हायला पाहिजे, कारण की दर्यापूर तालुक्यातले <laughs> आणि जवळपासचे आहे, तिथं आम्ही भेटीला जाऊ शकतो.
जवळपास प्रश्न मार्गी लागू शकतात ते जर खासदार झाले तर.
हा, त्यांच्याजवळ आम्ही कधीही जाऊ शकतो.
हा ना, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न मार्गी लागू शकतात.
शेतकऱ्याचे हा मार्ग लावू शकतो असं.
आणखी सुद्धा काही लोक आहेत. काय सांगाल काका, अं, का- कोण वाटतं तुम्हाला अमरावतीचा खासदार कोण व्हायला पाहिजे?
आम्हाला तर वाटते बा आला पाहिजे.
कोण आला पाहिजे?
कोण बळवंत भाऊ.
बळवंत भाऊ.
हं?
बळवंत भाऊ शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू शकतात?
वा, काय काय लावणार नाही यार.
आता मोदी सरकारनं तुम्हाला अं, पगार चालू केला आहे, पीएम किसान योजनेचे पैसे सुद्धा मिळत आहे,
त्याईनं काय लेकेला पगार अन पगार हा, काहीच नाही ते ना.
सहा हजार रुपये तुम्हाला अं, दिल्या जाते, त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
हो ना, आता शेतकऱ्याले पण या मजुराले काय देऊ राहिले?
मजुरांना काही नाही.
आणि मग.
काय वाटतं तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे? भाजपकडून नवनीत राणा आहे, काँग्रेसकडून बळवंत वानखडे आहे आणि प्रहारकडून दिनेश बुब आहे आणि अं, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असलेले आनंदराव आंबेडकर हे सुद्धा उभे आहेत.
मी आज आंबेडकर लगेच मतदान.
आनंदराव आंबेडकर.
हो, मी बाकी कोणाला मारतो, बळवंताला मारतो. माझा जोडला असला मी मारतो इथले मतदान. सांगा आता आहे तो.
आनंद आनंदराव आंबेडकरले ते विकास
मी मारतो मत त्याले.
विकास करू शकतील अमरावती जिल्ह्याचा?
हो, मी मारतो. हो, करते तो तो करते. त्या बाबासाहेबाचा पुतळा यावर लागला त्याच्या आबाचा, तो का साधा माणूस होता काय? त्याने बाबासाहेबाचा मोठा बाबासाहेब त्याचा नातू हा तो तर काम करून राहिला.
बळवंतराव वानखडे आमदार राहिलेले आहेत अमरावती.
आमदार जरी असेल, बळवंत भात जोडला जरी असेल, तुम्ही बळवंता शिक्का मारू शकत नाही. मी माझ्या आमदारला शिक्का.
आणि तुम्ही वोटिंग करता, काय वाटते अमरावतीचा खासदार कोण व्हायला पाहिजे? नवनीत राणा उभे आहेत, बळवंतराव वानखडे उभे आहेत, अं, त्याच्यानंतर दिनेश बुब आहे आणि आनंदराव आंबेडकर सुद्धा उभे आहेत. कोण व्हायला पाहिजे खासदार, काय वाटतं तुम्हाला?
आंबेडकर.
आनंदराव आंबेडकर. आनंदराव आंबेडकर कामं करतील अमरावती जिल्ह्याचे?
वा, काऊन नाही?
आणखी सुद्धा काही तरुण आपल्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार हा कोण व्हायला पाहिजे. काय वाटते, अमरावती लोकसभेची निवडणूक चांगली रंगात आलेली आहे. भाजपकडून नवनीत राणा, प्रहार म्हणून दिनेश बुब आणि वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असलेले रिपाईचे आनंदराव आंबेडकर हे सुद्धा उभे आहेत. काय वाटते, ह्या अं, निवडणुकीच्या रंगात कोण खासदार व्हायचे अमरावती?
माझ्या मते तर आपले नवनीत राणा पण खासदारकीसाठी उभे आहेत. नवनीत राणा चांगलंच काम करतात.
नवनीत राणा खासदार व्हायला पाहिजे. त्यांचे या आधी सुद्धा पाच वर्ष ते खासदार राहिलेले आहेत. त्यांच्या कामगिरीबद्दल तुमचं काय मत?
काम त्यांनी बरेच चांगलेच काम केलेले आहे.
चांगलं काम. अं, बळवंतराव वानखडे हे आपले स्थानिक आमदार आहेत, ते काँग्रेसमधून उभे आहेत. त्यांच्याबद्दल काय, त्यांच्या कामाबद्दल काय मत?
त्यांनी पण भरपूर काम केले. ते आता ते आता जनता सांगणार आहे वेळ प्रसंग आल्यावर.
तरी खासदार हा, तुम्ही पण जनता, तुम तुम्ही सुद्धा मतदान करणार ना?
त्यांनी तर सांगितलं आहे ना, नवनीत राणा देणार आहे.
नवनीत राणा व्हायला पाहिजे. काय वाटते, अमरावती जिल्ह्याची लोकसभे निवडणूक सुरू आहे आणि अं, चार उमेदवार चांगले रिंगणात आहेत. काय वाटतं, कोण खासदार व्हायला पाहिजे अमरावती जिल्ह्याचा?
अमरावती जिल्ह्यात तर बळवंत भाऊ आहे
बळवंत भाऊ व्हायला पाहिजे. विकास कामं करते बळवंत भाऊ?
करतात. होऊ शकते. आम्हाला कसं नेहमी काम पडते, आम्ही जाऊ शकतो, ते बोलू शकतो फेस टू फेस. राणा संग आमची कधी मुलाखत नाही, आमच्या गावात नाही.
नवनीत राणा तुमच्या गावात काही विकास कामं वगैरे टाकले?
ते आम्हाला काही माहिती नाही, आम्ही काही ओळखू शकत नाही.
बळवंत भाऊ खासदार व्हायला पाहिजे, ते विकास कामं करू शकतील जिल्ह्यात.
बस, शंभर टक्के Okay done.
Ramtirath या रामतीरथ या ठिकाणी काही चौकामध्ये ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. काय त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ की अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी आजी सुद्धा आहे. काय वाटते आजी, अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे? भाजपकडून नवनीत राणा उभी आहे, काँग्रेसकडून बळवंत वानखडे उभे आहेत आणि आनंदराज आंबेडकर सुद्धा उभे आहेत. काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे अमरावती जिल्ह्याचा खासदार?
आता कोण होईल बाबा?
तुम्ही मतदान कोणाला करणार?
आम्ही त्या बाईने बाईने नवनीत राणा.
हा? बाई कोण? नवनीत राणा.
हं.
त्यांचे विकास कामं आहेत का भरपूर?
तर काय सांगा, काय आहे तर काय नाही दादू.
आता मतदान तुम्ही करणार त्यांना, मग त्यांनी विकास कामं केले आहेत का?
हो. काय सांगा, करते की नाही करू?
मतदान कोणाला करणार?
हा?
मतदान कोणाला करणार? मतदान
मतदान कोणाला करणार आपण?
तुम्ही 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 कोणाला करणार मतदान?
मी गेले मला पगार भेटतात त्याला करीन बाबा.
कोणा दिला पगार?
आता कोणा केला आणि काय केलं, तर सगळ्यांनाच केले.
काय वाटतं तुम्हाला, या अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे?
माझं एक मत आहे बा, आपल्याला बळवंत वानखडे
फायद्यात आले, ते गावाचा विकास करणारे माणसं आहेत, ते साऱ्या गोष्टी बरोबर आहे. मी अं, त्यांचाच चुलत भाऊ आहे, मी वानखडे वानखडे काम करत होतो.
नाही, तुम्ही चुलत भाऊ जरी आहात मग चुलत भाऊ हा म्हणून
ते त्याचा नाही, नाही, त्याचा विषय नाही. माझं कसं आहे, मला गावाचा विकास पाहिजे आणि त्यानंतर ते अं, पद्धतशीर काम.
नवनीत राणा पाच वर्ष खासदार राहिलेले आहेत, त्यांच्या विकास कामाबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांचे विकास असं झालं, ते चांगलेच माणसं आहे. अं, त्यांनी फक्त गावात म्हणजे असं पद्धतशीर कामं कोणते काही केले नाही आहे. तर त्याबद्दल आपण बोलून राहिलो. तो तो आपल्या एरियातला जो माणूस आहे तो आपल्याला पटते.
काय वाटतं तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे? नवनीत राणा उभे आहेत भाजपकडून, काँग्रेसकडून बळवंत वानखडे उभे आहेत आणि आनंदराज आंबेडकर सुद्धा आहे आणि प्रहार म्हणून दिनेश उभे आहेत. कोण या चौघांपैकी कोण वाटते तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा खासदार?
आम्हाला तर बा असं वाटतं की जो आपला कार्यकर्ते करील, सहकार्य करील, त्याला आम्ही मतदान करू बा.
म्हणजे याआधी पाच वर्ष खासदार नवनीत राणा या खासदार राहिलेले आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे?
आमचे भाऊ बळवंत भाऊ कामं आमच्या गावातले चांगले करून राहिले, त्याच्याबद्दल आम्हाला
नवनीत राणांच्या कामाबद्दल काय मत आहे?
काम ज्यानं काम सुद्धा बा चांगलं केलं त्याने तर असे अपक्ष करू. रवी राणानं जर कामं चांगले केले तर आम्ही ते नाही वोटिंग करू, असं काही नाही, चांगलं आहे.
काय वाटतं तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा खासदार?
अमरावती जिल्ह्याचा दिनेश बुब पाहिजे आम्हाला.
दिनेश बुब.
दिनेश बुब, कारण हे नवनीत राणा पाच वर्षे आली नाही तिथं आणि काहीच काम नाही केलं तिनं. आरसूळच्या बाबतीत आम्हाला वीस लाख रुपये या मंदिराला दिले, स्मशानभूमी दिली, रोड दिला, हा, हापसी दिली, ते मारुतीचं मंदिर बांधलं त्यांना अडचण, म्हणून आम्हाला दिनेश बुब पाहिजे.
आता मारुती मंदिर करून राहिलं,
अं, स्थानिक आमदार सुद्धा आपले उभे आहेत काँग्रेसकडून बळवंत वानखडे, त्यांच्या विकास कामाबद्दल काय मत आहे?
त्यांचा विकास काहीच नाही, काहीच एकही नाही.
नवनीत राणांच्या विकास कामाबद्दल
ते तर काहीच काम नाही केलं, आल्याच नाही तर काम करून करतील.
हे मारुती मंदिर करून राहिलं.
शून्य काम आहे त्याचं तिथं, शून्य. आल्याच नाही पाच वर्ष, जशा निवडून आल्या तशा आल्याच नाही.
काय वाटते तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे?
आम्ही येते का बुकचे, दिनेश बुकचे
दिनेश बुब आहे, पण दिनेश बुब व्हायला पाहिजे.
पक्का बिलकुल बाला.
विकास कामं करतील अमरावती जिल्ह्याचे,
वा वा, काही विशेष नाही तो, काही विशेष नाही आहे ना.
शेतकऱ्याचे युवकांचे प्रश्न मार्गी लागतील.
भाजपाने काहीच नाही केलं, काहीच कामाचे नाही आम्ही.
शंभर जण जीव राहते तो रोड
भाजप भाजप सोडून आम्हाला कोणी आलं चालते, बाकी काहीच घेणं देणं नाही आम्हाला.
काँग्रेस काँग्रेस बद्दल काय मत आहे? काँग्रेस चालते
काँग्रेस कोणीही चालते, कोणचंही चालते, सेनाही चालते, राष्ट्रवादी चालते, बाकी कोणीही चालते
कोणी करते बा तुमचं आम्हाला
तुम्ही दिनेश बुबचे माणसं हा म्हणता ना का तुम्हाला काँग्रेस चालते?
पाहिजे नाही आम्हाला.
चालते ना, आपल्याला काही विशेष नाही ना, फक्त आपल्याला हे नाही पाहिजे, महत्वाची गोष्ट राणा नाही पाहिजे आम्हाला
उद्धव ठाकरेच्याच माणसं आहे ना उद्धव ठाकरेच्याच माणसं
राणा नाही पाहिजे.
बस.
ते पासाठी.
अमरावती लोकसभेची निवडणूक सुरू आहे. काँग्रेसकडून बळवंत वानखडे, भाजपकडून नवनीत राणा आणि रिपाई याच्यातून आनंदराज आंबेडकर आहे आणि दिनेश बुब सुद्धा प्रहारमधून आहे. काय वाटते या चौरंगी लढतीमध्ये अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार कोण व्हायला?
दिनेश बुब आणि बळवंत भाऊ वाटत.
नाही नाही, दिनेश बुब बळवंत भाऊ एकच होईल ना खासदार कोणी?
पण आपण दिनेश भाऊ आणि दिनेश भाऊ सर मस्त चांगलं वाटत.
दिनेश दिनेश बुब व्हायला पाहिजे.
हा,
विकास कामं करतील जिल्ह्यासाठी.
वा वा करणार ना, एक नंबर माणूस आहे. तसंच ते गरीब गोर गरीबाले जेवण जेवण सर्व जाणणारा माणूस आहे.
स्थानिक स्थानिक आमदार आपले बळवंत वानखडे आहेत, त्यांचे विकास,
आहे ते चांगले माणसं आहेत, तेही वाहन आहे, त्याचाही विकास चांगला आहे, काही वाहन नाही.
नवनीत राणांच्या विकास कामाबद्दल काय
नाही नाही ते नाही, ते बोगस काम आहे. अरे तुमच्या घरी अं, नव आपलं हनुमानच्याला वाचता येते का? मंदिर नाही का तुमच्या घरी? तिकडे काय जावं लागते त्या मुख्यमंत्र्याच्या घरी वाचायला? बोगस काम आहे ते, काही कामाचं नाही.
काय आबाजी, अमरावती जिल्ह्याचा खासदार, आता खासदारकीची निवडणूक सुरू आहे, अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे?
हो.
नवनीत राणा, बळवंत वानखडे का दिनेश बुब? कोण व्हायला पाहिजे?
आम्हाला बळवंत वानखडे झाले बाजार.
बळवंत वानखडे विकास कामं करतील अमरावती जिल्ह्याचे?
हो. झालेच बाजार कामं त्या की हा आमदार होईल, नाही तर आमदार कामाचा नाही.
नवनीत राणा पाच वर्ष खासदार राहिले आहेत, त्याच्या विक-
ते राहिली आली नाही ते आमच्या त्या पाच वर्षात काय काम केलं तिनं? भेट दिली का गरीबाले?
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.